धर्माबाद तालुक्यातील अनेक गावच्या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झाली असून मनूर, संगम, विळेगाव, सायखेड ते जारीकोट, सायखेड ते रावधानोरा, करखेली रेल्वे स्टेशन ते करखेली गाव, तेलंगणा MAHARASHTRA च्या सीमेवर असलेले हासनाळी आदी गावच्या रस्त्यांची तर अक्षरशः चाळण झाली आहे. तर काही गावच्या रस्त्यांचे काम अतिशय निकृष्ट पद्धतीचे झाल्यामुळे कमी कालावधीतच रस्ता उखडून जात आहे. त्यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. तालुक्यातील मंगनाळी फाटा ते मंगनाळी गावपर्यंतच्या रस्त्याचे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले असल्यामुळे दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा मंगनाळी येथील ग्रामस्थांनी दिला आहे. धर्माबाद तालुक्यात एकूण बावन्न गावे आहेत. त्यापैकी अनेक गावचे रस्ते अतिशय खराब झाले आहेत. मागील दहा वर्षांपासून त्या रस्त्यांची अवस्था जैसे थेच आहे. धर्माबाद आणि बिलोली तालुक्याच्या सीमेवर संगमेश्वर हे प्रसिद्ध देवस्थान आहे. श्रावण महिन्यात या देवस्थानाला अधिक महत्त्व प्राप्त होते. गोदावरी, मांजरा, हरिद्रा या तीनही नद्यांचा संगम असलेल्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्र संगमेश्वर देवस्थानला दोनही तालुक्यातील असंख्य भाविक दर्शनासाठी येत असतात. परंतु दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना तारेवरची कसरत करत यावे लागते. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था या रस्त्याची झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच पावसाचे पाणी जमा झाल्यामुळे अनेक वाहनधारकांचे रोज अपघात होत आहेत. याकडे आमदार, खासदार आणि कोणत्याही लोकप्रतिनिधींचे लक्ष नाही. संगम, मनूर या गावातील लोकांना, शालेय विद्यार्थ्यांना धर्माबादला येण्यासाठी अनेक यातना सहन कराव्या लागतात. तालुक्यातील रस्त्यांची अवस्था खराब झाल्यामुळे अनेक गावात महामंडळाची बस देखील, त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांना खासगी वाहनाने शाळेत ये जा करावी लागते आणि विद्यार्थिनींना देखील आर्थिक भुर्दंड सोसावा लागतो. तालुक्यातील मंगनाळी येथील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे अवघ्या काही दिवसांतच रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहे. या खड्ड्यासाठी अंदाजे पावणे दोन कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती आहे. पावणे दोन कोटींचा रोड दोन महिन्यांतच खराब झाल्यामुळे संबंधित गुत्तेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचे मिलीभगत असल्यामुळे गुणवत्ता नियंत्रक यंत्रणेमार्फत या रस्त्याची चौकशी करून संबंधित गुत्तेदार आणि अधिकारी यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी. या मागणी संदर्भात मंगनाळी ग्रामस्थांनी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच चौदा ऑगस्टपासून आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. अवघ्या काही दिवसांतच तालुक्यातील अनेक गावच्या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. या भ्रष्टाचारी वृत्तीला तालुक्यातील नागरिक कंटाळले असून आंदोलनाच्या तयारीत आहेत. नायगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पवार यांनी कोट्यवधींचा निधी धर्माबाद तालुक्यात विकास कामांसाठी खर्च केला.
परंतु ते काम गुणवत्तापूर्ण होत आहे का याकडे मात्र सोयीस्करपणे दुर्लक्ष केले. त्यामुळे अनेक ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाची कामे झाली आहेत आणि काही महिन्यांतच नवीन रस्ते खराब झाल्यामुळे आमदार राजेश पवार यांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. धर्माबाद तालुक्यात विकासाची गंगा उलटी तर वाहत नाही ना, अशीही चर्चा सर्वसामान्यांत होत आहे. प्रतिनिधी Madhav Hanmante, N T V news Marathi, Dharmabad, Nanded.